माझ्या प्रिय बालमित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आजचा आपला निबंध आहे माझे आवडते फूल गुलाब. आपल्या देशात वेगवेगळ्या जातीची अनेक फुले पाहायला मिळतात आणि सर्वच फुले सुंदर आणि मोहक असतात, पण मला गुलाब हे फूल फार आवडते. गुलाब हे खूप सुंदर आणि कोमल फूल आहे. गुलाब आपल्याला लाल, गुलाबी, पांढरा, केशरी अशा विविध रंगांमध्ये पाहायला मिळते. गुलाबाच्या खूप पाकळ्या असतात, सॉरी, गुलाबाला खूप पाकळ्या असतात आणि त्याचा सुगंध सर्वत्र दरवळतो. गुलाबाचे झाड छोटे आणि काटेरी असते. गुलाबाचे झाड छोटे असल्याने आपण कोठेही लावू शकतो. भारतात गुलाबाच्या फुलांची निर्यात मोठ्या प्रमाणावर होते. गुलाब हे मैत्रीचे, प्रेमाचे आणि शांततेचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या रंगांचे गुलाब वेगवेगळ्या भावना दर्शवितात. गुलाब हे पूजेसाठी, विविध कार्यक्रमांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. गुलाबाचे गुलदस्ते उपहार म्हणून दिले जातात. आपण आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा वापर करतो. अनेक लहान मुली, स्त्रिया गुलाब आवडीने केसात माळतात. गुलाबापासून गुलकंद, गुलाबजल, सरबत इत्यादी गोष्टी बनवतात. गुलाब शीत असल्यामुळे मानवी शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचे काम गुलाबजल करते. गुलाब हे सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. अनेक सौंदर्य प्रसाधने तयार करण्यासाठी गुलाबाचा आवर्जून वापर करतात. गुलाबाच्या सुंदरतेमुळे आणि सर्व गुणांमुळे मला गुलाब हे फूल फार आवडते. त्याच्या गुणांमुळेच त्याला गुलाबाचा राजा, सॉरी, त्याच्या गुणांमुळेच त्याला फुलांचा राजा म्हटले आहे. धन्यवाद.